नमस्कार, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे संजय गी निराधार योजनेसंदर्भात. तर संजय गांधी निराधार योजनेच्या हप्त्यामध्ये झाली वाढ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली घोषणा. महाराष्ट्र राज्याच्या या सध्याच्या घडीला सर्वात महत्त्वाचा निर्णय आहे शेतकरी बांधवांनो. संजय गांधी निराधार योजनेचे सात हजार रुपये जमा होण्यास शेतकऱ्याच्या अकाउंटला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या अकाउंटला पैसे जमा झाले की नाही आपण हे बघून घ्या. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचपूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला सविस्तर बातमी कळेल. महाराष्ट्र शासनाने सर्वात महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. गरजू, गरीब व वयोवृद्ध लोकांना या योजनेचा लाभ घेतला जाणार आहे. शेतकऱ्यांनो, महाराष्ट्र शासनाने दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार रोज दोन हजार पंचवीस रोजी महाडीबीटी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा होईल अशा निर्णयाला मान्यता दिलेली आहे. तर हा शेतकऱ्यांच्या हिताने अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. तर यामध्ये विविध योजनांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर आपण बघूया यामध्ये कोणकोणत्या योजनांचा समावेश करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम म्हणजे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व इंदिरा गांधी दिव्यांग व्यक्ती योजना या योजनांचा महाडीबीटी पोर्टलमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आपण महाराष्ट्र राज्यामध्ये या योजनेची जवळपास बेचाळीस लाख इतकी नोंदणी झालेली आहे. तर त्यातील जवळपास वीस लाख इतके या योजनेचा शेतकरी लाभ घेत आहे व या योजनेचा वीस लाखापर्यंत शेतकऱ्यांनी ई के वाय सी कंप्लीट केलेली आहे. तर ह्या महा तर ह्या महाडीबीटी पोर्टलमुळे आपल्याला फायदा झालेला आहे. तर या महाडीबीटी पोर्टलमुळे डायरेक्ट थेट आपल्या खात्यात शासनाकडून डायरेक्ट पैसे महाडीबीटी पोर्टलवरून शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा करण्यात येत आहे. यामुळे पारदर्शकता व्यवस्था असणार आहे. तर यामुळे त्या योजनेचा हप्ता टायमावर मिळत जाईल व यामध्ये कोणताही भ्रष्टाचार होणार नाही होणार नाही आहे. तर यामुळे या योजनेचा भ्रष्टाचार व्हायचा असेल तर आता कुठेतरी याला स्टॉप किंवा आडा बसणार आहे, म्हणजे बंद होणार आहे आता भ्रष्टाचार ह्या योजनेबाबतीतचा. असे महाडीबीटीमुळे फायदा होणार आहे. तर शासनाने या योजनेचे वितरण करण्यासाठी फेब्रुवारी व मार्चमध्ये जवळपास आठ कोटी इतक्या पैशाची तरतूद केलेली आहे आणि या योजनेच्या हप्त्या हप्त्यावाढ होण्याची श सुद्धा शक्यता आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे आर्थिक बजेट दिनांक दहा मार्च रोजी सादर होणार आहे. तर हे बजेट सादर झाल्यानंतर त्या अधिवेशनात संजय गांधी निराधार हप्त्यामध्ये वाढ होण्याची अतिशय दाट शक्यता वर्तवली जात आहे. कारण की त्या दिवशी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे आर्थिक बजेट सर्वांसमोर सादर करणार आहे. तर बघूया आपण काय होतंय काय नाही या आर्थिक बजेटातून. तर या आर्थिक बजेटातून हप्ता वाढ झाल्यावर सर्वात अगोदर आपल्या चॅनलला नोटिफिकेशन देण्यात येईल. तर त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑन करा शेतकरी बांधवांनो. तर ही होती अतिशय महत्त्वाची बातमी. तर या योजनेचे पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा झाले आपण हे कमेंटद्वारे कळवावे. तर व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून आपले मत सांगावे व इतरांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.